चला तर मंडळी, मस्त मौसूद असे बेसन शेवचे लाडू बनवूया. आणि हे लाडू बनवत असताना फक्त दोन गोष्टीची जर काळजी घेतली ना तर हे लाडू मस्त असे होतात, अजिबात कडक होत नाही किंवा आहे ना पाक फसत नाही. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. बेसन शेवचे लाडू बनवत असताना काळजी कुठली घ्यायची असती बरं? बरं एक किलोच्या प्रमाणासाठी साखर किती घालावी आणि पाक बनवण्यासाठी पाणी किती घ्यायचं असतं याचं प्रमाण जर परफेक्ट असेल ना तर बेसन शेवचा लाडू बनवायला अगदी अवघड नाही आहे. मस्त मऊ लुसलुशीत असा हा लाडू तयार होतो आणि लाडू आहे ना तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. तर हे बघा, अगदी मऊ लुसलुशीत झालेला आहे, अजिबात कडक झालेला नाही आहे हा लाडू. आणि पाक जर म्हणाल ना, पाक सुद्धा आहे ना याचा फसलेला नाही आहे. शिवाय या हे लाडू जरी मौसूद असले ना तरी हे लाडू आहेत ना महिना ते दोन महिने आरामात टिकतात, याला बुरशी वगैरे येत नाही आणि खायला जर म्हणाल ना खूप भारी लागतात. तुम्ही या अगोदर आहे ना ही रेसिपी ट्राय केली नसेल ना एकदा ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल ना तर या व्हिडिओसाठी एक लाईक जरूर करा. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं ना मी घेतलंय हिरा बेसन पीठ. आता जर तुमच्याकडं जर आहे ना घरचं बेसन पीठ असेल, जसं की आपण घरामध्ये जी डाळ असतो ती दळून घेतो ती घेतलं ना तरी चालेल, पण हिरा बेसन पीठ जर घेतलं ना तर त्याचं पाना पाण्याचं जे प्रमाण असतं ना ते परफेक्ट आपल्याला कळलं जातं आणि याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. शिवाय हे बेसन पीठ आहे ना अगदी बारीक दळलेलं असतं आणि हे एक किलोचं बेसन पीठ घेतलेलं आहे मी. तर कुठलंही बेसन पीठ असू द्या, चाळून घेणं खूप गरजेचं आहे. तर इथे एक मी चाळण घेतली आणि परात घेतलेली आहे. या परातीमध्ये ना आपल्याला हे पीठ चांगलं चाळून घ्यायचे, जेणेकरून जर बेसनामध्ये गुठळ्या असतील किंवा काही कचरा घाण वगैरे असेल ना ती निघून जाईल. आणि बघा अगदी थोडासा आहे ना कचरासुद्धा निघतो बरं का, अगदी थोडासा. तर हा कचरा आहे ना आपल्याला फेकून द्यायचा आहे. आता इथं बरोबर एक किलो हे पीठ झालेलं आहे, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि लाडवाला एकसारखा पिवळसर रंग येण्यासाठी इथं मी घातलंय एक चमचा हळद. आता लाडू अगदी मऊसूद होण्यासाठी ना इथं अगदी आहे ना अर्धा चमचा मी घातलाय बेकिंग पावडर. तुम्ही बेकिंग पावडरऐवजी आहे ना बेकिंग सोडा घातला ना तरीसुद्धा चालू शकतं. हे सगळं असं मिक्स करायचं आहे आणि यावरती आहे ना आपल्याला तेलाचं वगैरे मोहन अजिबात घालायचं नाही आहे. काही ठिकाणी बघा बेसनाचे लाडू बनवत असताना आहे ना त्यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालतात. पण हे ला ते लाडू काही वेळेला कसं होतं ना की तेल जास्त पितात, म्हणजे जी शेव आपण बनवतो ना ती शेव तेल जास्त पिते आणि लाडवाला आहे ना थोडासा कुबटसर वास येतो. तर त्यासाठी आहे ना इथं तेलाचं मोहन घालायचं नाहीये. थोडं थोडं पाणी घालून बघा चांगलं घट्टसर असं गोळा मळून घ्यायचा आहे आणि अगदी पातळसर सुद्धा मळायचं नाहीये. जर आहे ना अगदी पातळसर जर मळला ना गोळा तर याला शेव जशी आपल्याला पाहिजे ना तशी येणार नाही. तर जसं आपला बघा चपातीचा गोळा असतो ना त्या पद्धतीचा गोळा मळून घेतलाय आणि यामध्ये ना मी थोडंसं मळत असताना तेल आणि पाणी असं मिक्स करून लावलेले, त्याच्यामुळे आहे ना पीठ हाताला जास्त चिकटलेलं नाहीये. आणि पीठ बघू शकताय पीठ छान असं मऊसूद झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला आहे ना मुरत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाहीये. लगेच आहे ना सोऱ्या घ्यायचा किंवा तुमच्याकडं जर शेवचा साचा असेल ना तो साचा घ्यायचा आणि या साच्यामध्ये ना आपल्याला हा गोळा भरून घ्यायचा आहे. तर शेव बघा बनवत असताना ना काही वेळेला त्याचे तुकडे होतात, म्हणजे तेलामध्ये घालत असताना ना तुकडे पडतात, त्याच्यासाठी ना गोळा हा एकसंध करून घ्यायचा. आणि इथं मी आहे ना अगदी बारीक शेवचा साचा घेतलेला आहे. तर ही जी शेवचा जो साचा आहे ना तर हा झिरो साईजचा साचा घेतलेला आहे. याच्यामुळे ना शेव अगदी बारीक होती, अगदी केसासारखी शेव होते आणि अशी शेव आहे ना लाडवावर बघा उठून सुद्धा दिसते. यामध्ये बसेल इतकाच गोळा घालायचा आहे, जास्त गोळा घालायचा नाहीये. आणि एका साईडला ना मी तेल गरम करायला ठेवले, त्या तेलामध्ये ना आपल्याला ही शेव पाडून घ्यायची. आता शेव पाडत असताना बघा तेलाचं टेम्परेचर जे आहे ना अगदी कडकडीत गरम हवंय, जेणेकरून आहे ना शेव आपली कुठेही कच्ची राहणार नाही. अगदी बघा लो फ्लेमवर जर तुम्ही शेव तळायला जाल ना तर ती शेव तेलकट होते. तर छान अशी बघा दोन्ही बाजूनी ना भाजून घ्यायची आणि शेव भाजत असताना एक काळजी जरूर घ्यायची, ती अशी की शेव आहे ना अगदी कडक भाजायची नाही. काही वेळेला आहे ना आपण शेव जरी एकट्याने लाडू बनवत असाल ना तरी सुद्धा आहे ना शेव अगदी कडक भाजू नका, त्याच्यामुळे सुद्धा आहे ना लाडू कडक होतात. आता ही शेव भाजली ना भाजली की लगेचच हाताने अशी चुरून घ्यायची, म्हणजे जितकी आपल्याला पातळसर जितकी बारीक हवी असेल ना त्यानुसार ही शेव एकसारखी होते. आपण काय करतो काही वेळेला बघा जर एकट्याने लाडू बनवत असाल तर पहिल्यांदा पटापट आपण शेव घालून घेतो आणि मग मिक्सरमध्ये ही शेव फिरवून घेतो, पण असं न करताय ना एकदा या पद्धतीने करून बघा, मस्त मौसूद असे लाडू होतात आणि लाडवावर आहे ना शेव अजिबात काही वेळेला बघा दिसत नाही, पण या पद्धतीने हाताने चुरून घेतली ना शेव की ती लाडवावर व्यवस्थित अशी दिसली जाते. ही तर बघा सगळे शेव पाडून घेतलेली आणि त्याची शेव सुद्धा आहे ना चांगली अशी चुरून घेतलेली आणि शेव अगदीच बघा बारीकसर केलेले नाहीये, शेव हातावर जरी घेतली ना तरी दिसतीये. तर अशीच आपल्याला अगदी ओबडधोबड हवी आहे, अगदी बारीक याचा चुरा करायचा नाहीये. आता याला पाक किती घ्यायचा, म्हणजे पाक कसा बनवायचा आणि साखर आणि पाण्याचं प्रमाण किती असावं. तर बघा एक किलो मी इथं बेसन पीठ घेतलं होतं, तर त्याच्यासाठी ना एक तांब्या म्हणजे अर्धा लिटर पाणी घेतलेले आणि इथे ना मी सव्वा ग्लास साखर घेतलेली आहे. तर माझ्याकडे काही वजन काटा वगैरे नाहीये, पण आहे ना हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्ही जर आहे ना यामध्ये अगदी थोडंसं जरी पाणी वाढवलं ना तरीसुद्धा चालेल. तर इथं कढई ठेवली होती, कढईमध्ये आपल्याला सगळं पाणी घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये ना सव्वा ग्लास मी साखर घातलेली. आता याचा पाक बनवत असताना ना लाडू अगदी मऊसूद होण्यासाठी ना इथं मी घालणार आहे एक ते दोन चमचे तूप. तूप घातल्यामुळं काय होतं ना लाडू मस्त असे तुपासारखे लागतात आणि शिवाय मऊसूदसुद्धा होतात. तर तूप घालणं अजिबात स्किप करू नका, तूप आवर्जून घाला आणि थोडंसं आहे ना जमलं तर यामध्ये थोडंसं दुधाची धारसुद्धा घाला, त्याच्यामुळे ना पाक अगदी आपला क्लीन होतो. आणि वरती जो फेस आलेला असतो ना तो काढून घ्यायचा. जर तुमच्याकडं घालत नसेल, नाही घातलं तरी हरकत नाहीये. पण इथं बघा हा पाक आहे ना अर्धा झालेला आहे. आता पाक अर्धा झालाय, पण हा ओळखायचा कसा, तर काही वेळेला आहे ना आपण झारा जो असतो ना तो डायरेक्ट असा पाकामध्ये ना उभा करून बघायचा. जर अगदी हळूहळू जर ठेंब पडत असतील ना तरी आपला पाक तयार झाला. जर असं कळत नसेल ना तर हातावर थोडासा पाक घ्यायचा आणि आहे ना दोन चिमटीमध्ये धरून आहे ना पाक चेक करायचा. तर आपल्याला याची ना एक तार झाली पाहिजे इतपतच पाक बनवायचा आहे. जर आपण गोळी बंद जर पाक जर बघा गोळी बंद जर पाक बनवला ना तर ते लाडू आहेत ना इतके कडक होतात, अगदी भिंतीवर मारले ना तरी सुद्धा फुटत नाहीत, इतके कडक होतात. पण हे लाडू आहेत ना या पद्धतीने बनवलेले मस्त मौसूद होतात. तर पाक आपला रेडी झालेला आहे. इथं ना मी एक ते दीड चमचा वेलची पूड घालून घेतलेली, डायरेक्ट पाकामध्येच घातलेली आहे. आणि इथं अगदी अर्धा चमचा मी घालणार आहे जायफळाची पूड. जायफळाची पूड घातल्यामुळं काय होतं ना हा शेव बेसनचा जो लाडू आहे ना तो अजिबात बाधत नाही आणि पचायला सुद्धा बरा पडतो. काही जणांना बघा शेव बेसनचे लाडू हे बाधले जातात, पण जायफळ घालून बनवले ना तर त्याचा सुवाससुद्धा खूप भारी येतो. आता हा आपला पाक रेडी झालाय. तर यामध्ये ना डायरेक्ट शेव न घालता हा पाक आपल्याला घालायचा आहे डायरेक्ट शेवमध्ये. काही ठिकाणी काय करतात, गरम गरम पाकामध्ये ना शेव घालून घेतात, तर असं न करताय ना या पद्धतीने करून बघा. आणि जर आपण बघा गरम गरम पाकामध्ये ना गरम कढईमध्ये पाक असताना शेव घातली तर जो पाक आहे ना ती शेव लगेच ॲब्झॉर्ब करून घेते आणि आहे ना शेव कोरडी पडते आणि मग लाडू वळता वळत नाही.
तर काही वेळेला आहे ना गरम पाणी करून घालावं लागतं, मग अशा वेळेस आहे ना ते लाडू पटकन खराब होतात. पण असे पाकातले लाडू जर असतील ना ते अजिबात खराब होत नाहीत बिलकुल. आता हे पाक घातल्यानंतर आहे ना शेव चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. गरम गरम पाकामध्ये ना शेव घातल्यामुळे ना शेव पटकन नरम होते आणि मऊ पडते आणि त्याच्यामुळे ना लाडू छान असे मऊ होतात. आता यामध्ये ना भरपूर असे मी तूप घालून घेणार आहे. तर इथं बघा पाकसुद्धा म्हणजे जी आपली शेव जी आहे ना ते गरम मिश्रण जे आहे ना ते गरमच आहे, अगदी थंड झालेलं नाही आहे. तर गरम गरम आहे ना पाकामध्येच आपल्याला मिश्रणामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. असं तूप घातल्यामुळं काय होतं ना लाडू मस्त असे तुपाट होतात आणि खायलासुद्धा आहे ना छान लागतात. शिवाय लाडू अगदी मऊसूदसुद्धा होतात तुपामुळं. आता इथं ना मी भरपूर असं आहे ना मनुके घालून घेणार आहे. तुमच्याकडे जे कुठले ड्रायफ्रूट्स असतील ना ते तुम्ही घालू शकता. तर मी इथं मनुकाच घालणार आहे. काही ठिकाणी आहे ना म्हणजे माझ्या सासूबाई तरी आहे ना यामध्ये भरपूर असे ड्रायफ्रूट्स घालायचे, पण आता ड्रायफ्रूट्स घालणं काही परवडणार नाही आहे एवढे एवढ्या लाडवांना. तर त्याच्यासाठी आहे ना मी इथं भरपूर असे मनुकेच घातलेले आहेत. आणि मनुके घातल्यानंतर सुद्धा बघा लाडू काही खायला वेगळा लागत नाही, चव तशीच लागते. आता हे गरम गरम असतानाच आहे ना हलकं कोमट असताना आहे ना याचे आपल्याला लगोलग असे लाडू बांधून घ्यायचे. तर थंड जरी झालं ना तरीसुद्धा आहे ना लाडू बांधता येतात बरं का. तर हाताला थोडंसं मी तूप लावून घेतले जेणेकरून जे मिश्रण आहे ना ते हाताला चिकटणार नाही आणि हाताला सुद्धा आहे ना थोडंसं कमी गरम लागतं, कारण शेव लाडूचे जे असतात ना शेवचे जे लाडू ते गरमच बांधावे लागतात. तर हलके कोमट झालेले आहेत आणि याचे ना पटापट असे मी सगळे लाडू वळवून घेते. आणि बघू शकताय लाडू अजिबात फसलेला नाहीये, मस्त असे लाडू बनवून घेते. आणि अगदी दहा मिनिटामध्ये ना तुम्ही हे एक किलोचे लाडू आरामात बांधू शकता, एकट्याने सुद्धा आहे ना आरामात बनवू शकता. अजिबात तुमची ही रेसिपी आहे ना फसणार नाही याची मी गॅरंटी देते, कारण हे शेवचे जे लाडू आहेत ना मी भरपूर वेळा बनवलेत आणि त्याच्यामुळे ना या शेवच्या लाडवाचा अनुभव मला खूपच जास्त आहे, कारण सासूबाईंकडून सुद्धा मी शिकलेली होती काही काही ज्या टिप्स असतात ना या लाडवाबद्दलच्या, आणि माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सुद्धा हे लाडू कसे हवेत हे सुद्धा मला कळलेले आणि त्याच टिप्स आहेत ना मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर केलेल्या आहेत.
लय मोडू नको.
हा व्हिडिओ थोडासा जरी तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि ना चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझ्या फेसबुक पेजला जर तुम्ही पाहत असाल ना फेसबुक पेजवरून तर तिथं मला फॉलो करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या.